माझ्यासह आपण प्रचंड मताने विजयी करावा असं या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो. आणि अणदूरच्या नावासाठी जे जे करता येईल, अणदूरच्या विकासासाठी जे जे करता येईल ते सगळं करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. स्वर्गीय आलुरे गुरुजींचं नाव शासनाच्या I T I कॉलेजला दिलं गेलं आणि शासन दरबारी आलुरे गुरुजींचं नाव अजरामर करण्याचं काम या महायुतीच्या सरकारनं केलेलं आहे. त्या आलुरे गुरुजींनी कष्ट करायलाही आम्हाला शिकवलंय आणि संघर्ष करायलाही आम्हाला शिकवलंय. एखाद्या व्यक्तीच्या वारसाने कुणाला काय मिळतं, कुणाला काय मिळतं, परंतु दिपक आलुरे ह्या व्यक्तीला आलुरे गुरुजीच्या वारसाने संघर्ष नशिबाला आलेला आहे. आलुरे गुरुजींनी त्यांच्या जीवनामध्ये खूप संघर्ष केला, तोच संघर्षाचा वारसा माझ्याकडे आलेला आहे. आणि दहा वाजेपर्यंतच वेळ असल्यामुळं काळेसाहेबांना पुढच्या प्रचार सभेला जायचं होतं. या ठिकाणी मी जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रचंड अभ्यासू व्यक्तिमत्व दत्ताभाऊ कुलकर्णी यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर आमचे मित्र अनिल तात्या काळे यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. भाऊ, मी बोलत होतो आणि मग काळेसाहेब अचानकच त्यांची वेळ ऍडजस्ट होत नव्हती म्हणून परत थांबलो. तर या भागातल्या विकास कामांच्या संदर्भात आपण चर्चा करत होतो. आदरणीय चव्हाण साहेब आणि आलुरे गुरुजी यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं या भागामध्ये झाली. त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांनी आम्हाला दिलेली राजकीय शिकवण, त्याच माध्यमातून गेले अनेक वर्ष मी असतील किंवा माझे मित्र सुनीलराव असतील, आम्ही काम करत राहिलो.
खरं म्हणजे या सहा सात वर्षाच्या काळामध्ये आमदार राणादादांच्या माध्यमातून खूप मोठा निधी अणदूरमध्ये आला. एक शाश्वत विकास करण्याच्या प्रयत्नातून आपला कालचा झालेला मुख्य रस्ता असेल किंवा कुरनूर प्रकल्पातून निघालेला जो आपलं जुनं कॅनल आहे त्या कॅनलचं काम आपण पाहिलं असेल. एकोणतीस कोटीचा निधी केवळ त्या कॅनलचं सिमेंटीकरण करण्यासाठी या राज्य शासनाने दिलेला आहे. त्याचबरोबर अणदूरमधले चार तांडे जे आहेत त्या चारही तांड्याला निधी दिलेला आहे. मित्रांनो, हे सगळं सांगत असताना मी निवडणूक का लढवतोय, तर कुठलेही सत्ता केंद्र नसताना भारतीय जनता पार्टीच्या सरकारकडून, महायुतीच्या सरकारकडून गेल्या सहा सात वर्षामध्ये आपण जर एवढा निधी खेचून आणला असेल तर मग निवडणूक लढवून तुम्ही जर मला शक्ती दिली तर यापेक्षा जास्त निधी आपण अणदूर आणि या परिसरासाठी आणू शकतो. मगाशी डॉक्टर कुंभार साहेबांनी उल्लेख केला या ठिकाणी प्रशासकीय भवन करून गावातली सगळी शासकीय इमारती, सर्व शासकीय कार्यालय एका ठिकाणी आणण्याचा आपला प्रयत्न आहे. तर आपण जिथं आत्ता थांबलोय या ठिकाणी ही जुनी इमारत आहे दवाखान्याची, जी गेल्या अनेक वर्षापासून पडून आहे. जवळपास भाऊ ही तीन तीन हजार स्क्वेअर फूट जागा आहे. तर या ठिकाणी आपल्याला प्रशासकीय भवन बांधून शासनाची सगळी अणदूरमध्ये असलेली कार्यालय या ठिकाणी आणायची आहेत. अशा प्रकारचे लोकांच्या सोयीची कामं आपल्याला करायची आहेत. खंडोबा मंदिराचा विकास करत असताना आता तीस लाख रुपयाचा निधी खंडोबा मंदिरातल्या सभागृहासाठी मिळालेला आहे.